नमस्कार, मी अँकर वैष्णवी S B N Marathi विधानसभेचं महायुद्धमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज प्रभाग क्रमांक सहामधून अ, भाऊंच्या प्रचाराची रॅलीची सुरुवात झालेली आहे. इथं म- मित्रपक्ष उपस्थित आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यां भाऊंना त्यांचा पाठिंबा कशा प्रकारे असणार आहे तो.
मी
भाऊंना हां बोला.
मी शिवसेना मिरज विधानसभा प्रमुख समीर लालबेग. आज या ठिकाणी भाऊनं पंधरा वर्ष या ठिकाणी कामाचा डोंगर उभं केलेला आहे, त्यामुळं सर्व मिरजकर जनता ही भाऊंच्या पाठीमागं आहे. आज या ठिकाणी महाविकास आघाडीनं उमेदवार दिलेला आहे, परंतु हा उमेदवाराची कुठलीही चर्चा आणि कुठलाही काही विषय या ठिकाणी मिरजमध्ये नाही आहे. त्यामुळं भाऊंच्या या कामाच्या जीवावर आणि महायुतीने केलेल्या कामाच्या जीवावर अनेक स्कीम्स, अनेक योजना कल्याणकारी या ठिकाणी दिलेल्या आहे. लाडकी बहीणसारखी योजना या ठिकाणी महायुती सरकारनं दिलेली आहे. त्यामध्ये आता पंधराशे रुपये तर मिळतातच, परंतु आता पुढे जाऊन एकवीसशे रुपये निवडून आल्यानंतर मिळणार आहे. लेक लाडकी योजना त्या ठिकाणी महायुती सरकारने केलेली आहे. मुल-, मुलगी जन्मली तर त्या ठिकाणी पाच हजार रुपये मिळणार आहे. त्यानंतर मुलगी पहिलीला गेली त्या ठिकाणी सहा हजार रुपये मिळणार आहे. मुलगी दहावीला गेली त्या ठिकाणी आठ हजार मिळणार आहे. आणि परत त्या ठिकाणी ती मुलगी अठरा वर्षाची झाली तर त्याच्या खात्यामध्ये डायरेक्ट एक लाख रुपये जमा होणार आहे. महिलांसाठी अनेक योजना या महायुती सरकारने केलेल्या आहे. महिलांसाठी अहिल्याबाई होळकर ही स्टार्टअप योजना त्या ठिकाणी आणलेली आहे. त्यांना सबलीकरण आणि सक्षमीकरण करण्यासाठी त्या ठिकाणी त्या ठिकाणी योजना दिलेली आहे. तसेच बसमध्ये पन्नास टक्के महिलांना सवलत दिलेली आहे. अशा अनेक प्रकारच्या कामाच्या जीवावर या ठिकाणी भाऊ पुढं आलेले आहेत. आज भाऊनी अनेक कामं केलेले आहे. अठ्ठावीसशे कोटी रुपये या ठिकाणी विकास योजनेला त्या ठिकाणी दिलेले आहेत. भाऊनी कधीही कुणालाही दुखवले गेलेले नाही. कुठल्याही पक्षाला त्या ठिकाणी निधी देताना कधीही मागं पुढं बघितलेलं नाही. तीर्थक्षेत्र असू दे, या दर्ग्यासाठी तीर्थक्षेत्र म्हणून शंभर कोटी या ठिकाणी दिलेलं आहे. परत तुम्हाला सांगतो, महादेव मंदिर आहे या कृष्णा घाटवर, त्या ठिकाणी जवळजवळ एक शंभर पाच पाच कोटी त्या ठिकाणी दिलेलं आहे. अशा अनेक ठिकाणी अनेक कल्याणकारी योजना केलेल्या आहेत. त्यामुळं या मिरजमध्ये त्यांच्या समोर कुठलाही व्यक्ती किंवा कुठल्याही पक्षाचा उमेदवार टिकणार नाही. या सगळ्यांचे डिपॉझिट जप्त होणार आहे. आणि महाविकास आघाडीने दिलेल्या उमेदवार कोण आहे? आज आम्ही एवढं फिरत आहे, ग्रामीणमध्ये गेलेलो आहे, सगळीकडे गेलेलो आहे. त्या ठिकाणी कधीच कोणा त्या महाविकास आघाडीचं नाव घेतलं जात नाही. त्या महाविकास आघाडीच्या उमेदवारानं कधी एक राशन कार्ड कधी काढून दिलेलं नाही आणि आज दहा वर्षामध्ये कुठून तर उगून या ठिकाणी आलेला आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी अनेक योजना या महाविकास आघ महायुती आघाडीने दिलेल्या आहेत. त्याच्या जीवावर आणि भाऊंच्या कामावर आज या ठिकाणी मिरजमध्ये एक लाख मताच्या वरती भाऊंचा विजय होणार आहे. आणि वीस तारखेला आम्ही सर्वजण शिवसेनेचे असू दे, आम्ही घटक पक्ष असू दे, आणि मिरजची सर्व जनता ही कमळ चिन्हावर बटन दाबून त्यांना विजय करणार आहे. आणि तसाच तेवीस तारखेला या मिरजमध्ये पहिला महायुतीचा या महाराष्ट्रामध्ये उमेदवार जिंकून येणार आहे. ते आज मी तुम्हाला सांगतो की तुमच्या माध्यमातून ते सुरेश भाऊ खाडे असतील, एवढंच मी या ठिकाणी नमूद करतो.
ओके, पुढे मिरज शहरामध्ये पंधरा वर्षात कोणती कोणती विकास कामे झालेली आहेत असं तुम्हाला वाटतंय?
अ, तसं पाहता भाऊनी खूप विकास केलेला आहे. ग्रामीण भागासाठी जो निधी दिला आहे तो भरपूर आहे. आजपर्यंत एवढे आमदार झाले, खासदार झाले, कुणी एवढा निधी दिलेला नाही. शहरासाठी तर भाऊनी भरपूर दिलेला आहे. एवढा निधी दिलेला आहे की आज शहरातले सगळे नगरसेवक भाऊंच्या पाठीमागे आहेत आणि सगळे मिळून भाऊलाच निवडून देतील आणि पुढचे आपले पालकमंत्रीसुद्धा भाऊच होतील असा विश्वास मला वाटतोय.
प्रभाग क्रमांक सहामध्ये कशा पद्धतीने भाऊंचा प्रचार चालू आहे?
मी असगर शरीक मसलत, मुस्लिम समाजाचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. मी खास करून खाडेसाहेबाच्या पाठीशी आणि भाजपमध्ये प्रवेश करण्याचं कारण एक आहे की मिरजेमध्ये हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक मिरासाहेब हा दर्गा महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये प्रसिद्ध आहे. या मिरज मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्माचे लोक निवडून आले, मात्र आम्ही अनेक वेळा त्यांच्याकडे दर्ग्याच्या विकासासाठी मागणी केली असता असतानासुद्धा एकाही आमदाराने दर्ग्यामध्ये एक रुपयाचा निधी दिला नाही. ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून सुरेश खाडे या मतदारसंघातनं निवडून आले, त्यावेळेला पहिल्या निवडणुकीला मुस्लिम समाजाने त्यांना मतदानसुद्धा दिलं नव्हतं. मात्र त्यांनी कुठलीही जातपात धर्म न मानता, पक्ष गट तट न मानता मेरासाहेब दर्ग्यामध्ये स्वतः येऊन त्यांनी आमच्या समाजाची बैठक घेतली आणि दर्ग्याचा विकास केला. त्याबद्दल मुस्लिम समाज खास करून खाडेसाहेबावर खुश आहे. आज काँग्रेसच्या स सत्ता पासष्ट ते सत्तर वर्षे या देशामध्ये राज्यामध्ये होती, मात्र त्यांनी कुठल्याही मुस्लिम समाजाचा विकास केला नाही, फक्त मुस्लिम समाजाच्या मताचा वापर करून घेतला. मात्र मुस्लिम समाज हा विकासापासून वंचित राहिला. मात्र खाडेसाहेब या ठिकाणी निवडून आल्यानंतर गेल्या पंधरा वर्षामध्ये मिरजेमध्ये खाडेसाहेबांनी मुस्लिम समाजाची दर्गा असेल, मद्रसा असेल, कब्रस्तान असेल, अनेक ठिकाणी या ग्रामीण भागात असू दे किंवा शहरी भाग असू दे, या ठिकाणी खाडेसाहेबांनी लाखो नाही करोडोचा फंड देऊन या ठिकाणी विकास केलेला आहे. खास करून आज महाराष्ट्रामध्ये मौलाना अबुल कलाम आझाद महामंडळाला सातशे कोटीचं बजेट होतं, मात्र महायुती सरकारनं या ठिकाणी हजार कोटी बजेट म्हणजे तीनशे कोटी वाढवून दिलं. तसेच या ठिकाणी मुस्लिम समाजाचे मद्रसा असू दे, मशीद असू दे, त्या ठिकाणी ते मौलाना लोक जे असतील त्यांना सहा हजार पगार होतं, त्याला महायुती सरकारने आता सोळा हजार केलेलं आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम मुस्लिम समाज जे आहे हे महायुतीच्या पाठीशी ठामपणाने उभे राहणार आहे. आणि खास करून सुरेशभाऊ खाडे आजपर्यंत मिरजेतील मतदारसंघातील लोकांना हे मुस्लिम समाजाचे आहेत की भाजपचे आहेत का काँग्रेसचे आहे का इतर जातीचे आहे आजपर्यंत समजलं नाही. त्याचं कारण एक आहे की खाडेसाहेबांच्या ऑफिसमध्ये येणारा सर्व जाती धर्माचा कार्यकर्ता, सर्व जाती धर्माची लोकं तसेच सर्वच पक्षाचे लोकं या ठिकाणी भाऊ भाऊंच्या कामामुळं प्रेरित होऊन सर्व जाती धर्माचे सर्वच पक्षाचे लोकं खाडेसाहेबांचं काम करत आहे. महायुतीने केलेले विकास कामामुळं महाराष्ट्रातला मुस्लिम समाज खुश आहे. यावेळेला मिरज विधान मतदारसंघामध्ये सुरेशभाऊ खाडेंना साठ ते पासष्ट टक्के मुस्लिम समाजाचं मतदान या ठिकाणी होणार आहे. काँग्रेस पक्ष कितीही मुस्लिम समाजाच्या पाठीशी आहे असं सांगत असेल किंवा आम्हाला मुस्लिम समाजाला फसवण्याचं काम करत आहे, आता मुस्लिम समाज शहाणं झालेला आहे. मुस्लिम समाज जात पात धर्म पक्ष बघत नसून विकासाबरोबर जाणारा समाज आहे. आणि खास करून या वेळेला महाराष्ट्रातला तमाम मुस्लिम समाज आणि मिरज मतदारसंघातला खास करून मुस्लिम समाज हा खाडेसाहेबांच्या आणि महायुतीच्या पाठीशी राहणार आहे, एवढंच मी या ठिकाणी गवाही देतो.
भाऊंना तुमचा पाठिंबा कशा पद्धतीनं असणार आहे?
मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा SANGLI जिल्हा अध्यक्ष एजाज मोमीन या नात्याने आज महायुतीचा घटक पक्ष म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आमचे जोगेंद्र कवाडे सर यांच्या आदेशाने आणि आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्राच्या छत्तीस जिल्ह्यातून पाठिंबा दर्शविलेला आहे. भाजप असू दे, शिवसेना eknathshinde गट असू दे, राष्ट्रवादी ajitpawar साहेब गट असू दे, जनसुराज, बाकीचे मित्र पक्षासंघ आम्ही आज पीपल्स रिपब्लिकन पार्टी महाराष्ट्र राज्यात ताकदीनं काम करत आहे. आणि तात्विक म्हटलं तर दलित मुस्लिम समाज भरपूर पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या माध्यमातून आज महायुतीच्या सोबत आहे आणि खास करून डॉक्टर सुरेश भाऊ खाडे हे मिरज दोनशे एक्क्याऐंशी मतदारसंघ त्रेचाळीस खेळामध्ये त्यांचा विकासाचा डोंगर लई मोठा आहे. कारण भाऊ आहे तीन तीन टर्ममध्ये पंधरा वर्षात त्यांनी कुठलेही खेड्यातलं किंवा सिटीतलं काम सोडलेलं नाही आहेत आणि त्यांचे संपूर्ण खेड्यात आणि सिटीत त्यांचं काम आहे, त्यांचं विकासात्मक काम आहे. आणि खास करून मी मुस्लिम समाजाचा आहे, मिरजेचे आराध्य दैवत आणि ग्रामदैवत हजरत ख्वाजा मोहम्मद मीरा साहेब बाबा रहमतुल्लाह अलैह आणि शहनशाह मिरज शहीद अकबर हजरत ख्वाजा शमशुद्दीन मीरा साहेब बाबा ह्या गेस्ट हाऊस म्हणून भाऊंनी त्याचा जशी औपचारिकता केली तशी अधिकृत घोषणा करून त्याचं संपूर्ण बांधकाम हा भाऊच्या हस्ते झाला. म्हणून एक लोकप्रिय आमदार मुस्लिम समाजाच्या मनामध्ये आज भाऊंची जागा लई मोठी आहे, कारण ते आमचं जे दर्गा आहे ते ग्रामदैवत आहे मिरजेचा. भाऊंनी एवढा मोठा विकास काम केल्यात आणि ते सोडून मुस्लिम समाजाचे इतर काही प्रश्न असतील भाऊंनी तेही पार पाडलेले आहेत. आता तीन टर्म तर कन्फर्म झाल्यात, आता ही चौथी टर्म हे बी भाऊ कन्फर्म आहेत आणि वीस तारखेला मतदान हा भरघोस होणार आहे बहुजनाच्या मतातून आणि तेवीस तारखेला गुलाल हा डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचाच आहे. एवढं सांगून मी क्रांतिकारी जय भीम.
आज प्रभाग क्रमांक सहामध्ये भाऊंची प्रचार रॅली संपन्न झालेली आहे. तर येथील प्रभागामधील मित्रपक्ष असतील, परत सर्व समाजाचा कसा कशा प्रकारे भाऊंना पाठिंबा आहे हे आपण जाणून घेतलेलं आहे.